प्रेक्षको, Sadetod News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रभर सध्या विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजू लागलंय, पण आम्ही पुन्हा पुन्हा आपणाला सांगण्याचा तो प्रयत्न करतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चर्चेचा ठरलेला आणि अत्यंत संवेदनशील असा एक विधानसभा मतदारसंघ अर्थातच तासगाव कवठेमहांकाळ हा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये सध्या चुरशीची लढत होईल असं चित्र आहे. एका बाजूला महायुतीकडून माजी खासदार आणि आबांचे पारंपरिक विरोधक sanjay kaka patil आहेत, तर दुसऱ्या बाजूला आबांचे चिरंजीव rohit dada patil हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. बाकीचे अजून 15 उमेदवार रिंगणामध्ये आहेतच. पण निवडणुकीमध्ये कुठले फॅक्टर प्रभावी ठरणार आहेत किंवा कुठल्या विकास कामांवर हे इलेक्शन होणार आहे याच्या अनुषंगाने आपण बऱ्यापैकी चॅनेलवरती चर्चा केलेली आहे. आज थोडीशी वस्तुनिष्ठ चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करतोय की निवडून कोण येणार याच्यापेक्षा जे निवडून येणार आहेत त्यांचं मतांचं लीड साधारण किती असेल या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी आहेत sanjay kaka patil यांची बाजू मांडण्यासाठी अर्थात त्यांचे समर्थक विमित शिरतोडे हे तासगाव शहरामधून आहेत. त्यांच्या पत्नी पाठीमागच्या 5 वर्षामध्ये नगरसेविका होत्या, उपनगराध्यक्ष देखील होत्या. अगदी काकांचं राजकारण त्यांनी जवळून बघितलेलं आहे. ते विमित शिरतोडे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, आबांचं काकांचं इलेक्शन या मतदारसंघामध्ये ज्यावेळी व्हायचं तुम्ही त्यावेळी जवळून बघितलंय ते सगळं, तर त्या काळामध्ये साधारण 2,500-3 हजार मतांचा फक्त डिफरन्स असायचा. आताही तीच परिस्थिती आहे काय? इलेक्शन अटीतटीच आहे का?
नाही, तुम्ही जे म्हणला ना आबा काकांचे इलेक्शन होतं त्यावेळी ते चुरशीच होत होतं.
हा बरोबर.
तुमचा हा थोडाफार मुद्दा मी खोडून काढेन.
हा,
चुरशीच म्हणण्यापेक्षा मला विचाराल तर मला असं वाटतं की चुरशीच नाही, नाही नाही चुरशीच नाही, एकतर्फी एकतर्फी हा काकांच्या बाजूने वाटते.
म्हणजे तुम्हाला वाटत नाही चुरशीच आहे? एकतर्फी म्हणजे मग काकांच्या बाजूने वाटते तुम्हाला? हा
कारण तुम्ही बघताय लोकांचा ओघ बी बघताय, लोकांचं पक्षप्रवेश बघताय.
हा
आज जे होते तुम्हाला लोकसभेची परिस्थिती सांगतो.
हा
लोकसभेला सर्वसाधारण तासगाव शहरात जर सांगायचं म्हणलं तर 63%च्या आसपास मतदान होतं, टोटल झालं होतं 63%.
हा मतदान टोटल झालं होतं. हा, त्याच्यामध्ये काकांचं मतदान किती होतं तासगाव शहरातून?
काकांना त्यावेळी लोकसभेला 2,500 ते 3 हजाराचं मताधिक्य तासगाव शहराने दिलेलं, लीड मिळालेलं.
लीड मिळाले त्यावेळी. हा बर.
तर त्यावेळीची परिस्थिती आज तासगाव शहर काकांना 9,000 ते 10 हजार मताधिक्य काकांना दिले, 100% मिळू शकते, 100% मिळू शकते.
तेवढं तेवढं मिळू शकते लीड. प्रेक्षक ऐकतायत.
मी माझ्या बूथचं जर आकडेवारी सांगायचं म्हणलं तर त्या बूथच्या आकडेवारी सुद्धा तुम्हाला मी सांगेन की तासगाव शहराला माझा जो बूथ आहे त्या बूथचा बूथ प्रमुख होतो मी. तर माझ्या बूथला सर्वसाधारण 574 पैकी 420 मतदान आहे, म्हणजे ती टक्केवारी लोकसभेची काकांच्या 80%च्या आसपास आहे.
बरोबर.
मग ह्यावेळी 63% लोकसभेचं मतदान धरलं शहराचं, तर आता 70%च्या आसपास विधानसभेला मतदान शहरात होईल.
ओके.
त्या अनुषंगाने मी सांगतो की 9,000 ते 10 हजार मताधिक्य काका शहरात मिळवते.
हा
100% मिळवतील.
तुम्ही स्वतः तासगाव शहरातले आहात आणि काकांच्या सोबत काम केले, तासगाव शहराचं तुम्हाला माहित आहे. कवठेमहांकाळ शहराची काय परिस्थिती आहे?
कवठेमहांकाळ शहरातलं मतदान जर बघितलं तर कवठेमहांकाळ शहराचं मतदान टोटल 14,000 आहे.
14,000 मतदान.
14,000. तर ही 70% आसपास जर ही टक्केवारी जर बघितली आपण विधानसभेची मतदानाची जर झाली तर सर्वसाधारण 9,000 ते 9,500 मतदान होईल टक्केवारी, टोटल मतदान.
टोटल मतदान होईल. त्याच्यामध्ये
काकांना 5,000चं मतदान मिळेल, मताधिक्य लोक वातावरण आहे शहरात आणि लोकांचं कामं झालेत.
मिळू शकतंय.
कवठेमहांकाळ शहरातले फिल्टर प्लांटची कामं असतील, त्यांच्या गटरींची कामं असतील, बरीचशी कामं शहरातले लोक
पण आपल्याला माहित आहे का की काका स्वतः त्यांच्या होम ग्राउंडला म्हणजे या ठिकाणी लोकसभेला पिछाडीवर होते आणि तासगाव तालुक्याचं मतदान मात्र तासगाव शहर आणि तासगाव तालुका पकडून काका पिछाडीवरच होते.
लोकसभेची परिस्थिती आता विधानसभेला नाही. तुम्ही विधानसभेला जर बघितलं तर सगळ्यात जास्त जे पक्ष प्रवेश चालू आहे ते तासगाव तालुक्यातून ह्या शहरातून झालेले आहेत. आणि तुम्ही जर विरोधकांचा 100% होईल.
परिणाम होईल असं वाटतं,
तुम्ही ओळख बघताय, लोकांचा कल कुठे बघताय. बऱ्याच समाजाचे पाठिंबा सुद्धा आज काकांना मिळाला. बऱ्याच समाजांनी पुढाकार घेऊन लोकांनी काकांना पाठिंबा दिले, त्यामुळे त्यांचा ओघ बघा. आणि राहिला विरोधकाचा विषय तर मी विरोधकांच्या बरोबर बोलतो की शहरातच सुरुवातीला शहरातच जर पैसे वाटप करताना जर सापडले असतील तर ते आणि विरोध पार्टीचे आमचे असतील तर त्यांच्या बैठका सगळ्यात जास्त तासगाव शहरात झाल्यात. आज बी त्याच बैठकीत राज्याचे स्टार प्रचारक आहेत तर त्यांना आज शहरातच त्यांना हितनं हलता सुद्धा येणं अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरून तुम्ही ओळखा.
तासगाव शहराची धास्ती घेतली त्यांनी,
100% घेतली, 100% घेतल्या. मग त्यांनी धास्ती घेतली नाही तर पैसे वाटपायचे त्यांना वेळ कशी आली त्यांच्यावर? तुम्ही तुमचा ह्याच्यावरूनच निष्कर्ष निघतोय की तुम्ही अडचणीत आहे, तुम्ही अडचणीत आहेत. काही काही त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आम्हाला फोन करतात, विचारतात कधी कधी. आज आता काय आहे, राजकारण अंदाज घेतात, कधी कधी चिडून आमच्या त्या ह्याला कमेंट करतात.
काय म्हणजे अंदाज घेता येते का किती मतांचा लीड आहे?
त्यांचं काय, मला असं वाटतं कार्यकर्ते त्यांचा बी जरा डिस्टर्ब झालेला दिसतो त्याच्यात.
पण काकांचा कार्यकर्ता आता डिस्टर्ब नाही असं वाटतंय?
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नक्की.
नक्की
आणि काकांचे कार्यकर्ते अगदी जीव ओतून काम करायला लागले. अटीतटीचं म्हणण्यापेक्षा जीव ओतून त्यांच्याकडून जेवढा आहे 100% ते काकांचे कार्यकर्ते आज द्यायला लागले.
बरोबर. पण तुम्ही एक बारकाईने जर बघितलं, आता या ठिकाणी अशी चर्चा आहे आणि पोल येत आहेत, मेन स्ट्रीम मीडियाकडून सुद्धा येत आहेत की रोहित पाटलांचा विजय असा सांगितला जातो. 20-25 हजार मतांच्या लीडचं दावा ते सुद्धा करतायत.
आता बघा, सुरुवातीला त्यांचा दावा किती होता बघा, म्हणजे सुरुवातीला त्यांनी जे दावे केले आहेत त्याची फूग किती होती बघा, चांगली 50,000ची फूग होती. 50,000वरून ते 40 वर आले, 40 वरून 30, 25. आता तर काय काय त्यांचे कार्यकर्ते गुपितमध्ये म्हणतात की 4 का 5 हजारांना घेऊ ना.
पण ही चर्चा लोकसभेला काकांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा व्हायची की काका 1 लाखाच्या मतांनी निवडून येतील, त्याच्यानंतर 50,000.
नाही नाही, ती लोकसभेला आम्ही त्याच्यावर अजून ठामच आहे. आमच्या बाजूने आम्ही जे निष्कर्ष काढले ना ते योग्यच होते लोकसभेचे, 1 लाखाच्या मताने येतील.
पण का तसं घडलं नाही?
काही लोकांनी गद्दारी केली, काही लोकांना गृहीत धरलं गेलं, काकांनी त्यांची कामं केली ती, तर त्यांना गृहीत धरलं गेलं, तर त्यांच्याकडून गद्दारी झाली ना.
बर. बरोबर.
त्यामुळे तो आम्ही जो निष्कर्ष काढलेला कार्यकर्त्यांनी तो अगदी बरोबरच होता.
तो बरोबरच होता.
कारण सगळ्यात राजकारणात जर काम करणारा कोण असेल तर नेत्यापेक्षा खाली कार्यकर्ता मूळ काम करत असते.
मग आता तशी गद्दारी परत होणार नाही असं वाटतंय, ही खात्री आहे तुम्हाला?
100% होणार नाही, 100% होणार नाही. आणि लोकांचा कल, ज्या अर्थी लोकांचा कल काकांच्याकडे आहे त्या अर्थी तुम्ही बी ओळखावं.
बरोबर.
मी तुम्हाला विचारतो की तुम्हालाही विचारतो की तुम्ही लोकांना कल सांगा. तुम्हाला आज मला सांगा, तासगाव शहरातून इतर तालुक्यातून पक्षप्रवेश किती झालेत माझ्या माहितीप्रमाणे? तर त्यांच्या पक्षप्रवेश झालेला असेल तर ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला सांगा.
बरोबर.
तर तुमच्याकडे आहे का बातमी तशी की बाबा त्यांच्या गटात पक्षप्रवेश झाला? मी तर ऐकलेलं नाही.
मग किती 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 मतांचं लीड वाटतंय तुम्हाला
मला वाटते काका मला वाटते 25,000 प्लस काका निवडून येतील विधानसभेला.
विधानसभेला आता? नक्की एवढ्या मतांचं मताधिक्य असेल?
नक्की 100% येतील, 100% येतील. वातावरण कसं आहे, आम्हाला जिल्ह्यातून आमचे जे बाहेर पै पाहुणे आहेत ते आज आम्हाला विचारतात ना की काकांचं वातावरण आहे चांगलं, काकांचं वातावरण आहे. त्याच्यावरून तर बाहेर बी वातावरण काकांचं एवढं बाहेर स्प्रेडिंग झालं की काकांचं वातावरण चांगलं आहे, काकांचं वातावरण चांगलं आहे.
बरोबर.
आणि आम्ही आमच्या बूथवर काम करतो ना, तर त्या बूथवर त्या अनुषंगाने आम्ही सांगतो, जर आमची लोकसभे टक्केवारी 80% असेल तर ती 100% 90% प्लस जाणार आहे आता विधानसभेला.
अगदी बरोबर.
काम तसं आहे आमचं तेवढं आता.
बरोबर. निर्णय कुठला तालुका ठरेल, तासगाव की कवठेमहांकाळ?
तासगाव हे काकांचं होम ग्राउंड आहे. कवठेमहांकाळ सुद्धा आज निर्णायक ठरू शकते. कारण का तर त्या कवठेमहांकाळ तालुक्यात त्या लोकांची बऱ्याच वर्षापासून अस्मिता आहे की तासगाव तालुक्यातलेच amdar व्हायचे, तर आमच्या तालुक्यातला amdar का नाही आणि का नसावा. तर अजितदादांनी शब्द दिलाय की कवठेमहांकाळ तालुक्यातला सुद्धा सरकारनं आमदारकी देणार आणि हा फॅक्टर तिकडे जास्त चालेल.
अजित घोरपडेंना आमदारकी देणार,
आणि मला सांगा, अजित 100% निर्णायक ठरेल.
त्यामुळे कवठेमहांकाळ तालुका निर्णायक ठरेल.
आणि तुम्हाला माहित आहे अजितदादा शब्दांचे पक्के आहेत, त्यामुळं जे अजितदादांनी शब्द दिला ते 100% सरकारच्या बाबतीत तो घडणारच आहे आणि 2 amdar मिळणार आहेत आपल्याला. हा फॅक्टर 100% चालेल आणि त्या लोकांच्या अस्मिता त्या लोकांना मिळावा amdar.
बरोबर. मला एक सांगा, महाराष्ट्र केसरीची आपण कुस्तीची स्पर्धा बघितलेली आहे, बरोबर?
बरोबर आहे, बघतोय.
मला एक कुस्ती आठवते, अभिजित कटके विरुद्ध किरण भगत अशी कुस्ती झाली होती. त्यावेळी किरण भगत अगदी शेवटपर्यंत मॅटवरच्या कुस्तीत चांगला खेळाला. प्रेक्षकांना वाटत होतं, त्याच्या चाहत्यांना वाटत होतं की किरण भगत जिंकेल, आणि एकदम शेवटी अभिजित कटकेला पॉईंटवर त्याला विजय देण्यात आला आणि अभिजित कटके त्यावेळी महाराष्ट्र केसरी झाला होता. तुम्हाला काय वाटते की आत्ताच्या विधानसभेच्या आखाड्यामध्ये काका तुम्ही जिंकणार आहेत असा दावा करताय, कुठल्या पॉईंटवर काका इलेक्शन जिंकतील?
बघा, काका स्वतः एक पैलवान आहेत, स्वतः एक पैलवान आहेत काका. त्यामुळं काकांनी कधी कोणाच्या असं पाठीत वार केलेलं नाही.
बरोबर.
काकांचं राजकारण हे स्ट्रेट फॉरवर्डेड आहे. कधी खोटं बोलून किंवा सहानुभूतीपूर्वक बोलून कधी कोणाचे मते घेतले नाहीत.
बरोबर.
आम्ही काकांचा ना आमचं म्हणजे कार्यकर्ते म्हणून आम्ही 15 वर्ष झालं, 15 ते 20 वर्ष झालं आम्ही काकांचं कार्यकर्ता आहे. काका खात्रीनं आम्ही सांगतोय की त्यांचा कार्यकर्ता म्हणून की काका हे कामाच्या पॉईंटवरच निवडून येतील आणि तीच त्यांची जमेची बाजू आहे. आणि त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे आम्ही 5 वर्ष माझी मंडळी, माझी बायको नगरसेवक होती, तर मी ऐकलेलं नाही एवढा काकांनी निधी 5 वर्ष, त्या 5 वर्षाच्या कालावधीत एवढा निधी भयानक काकांनी आणलाय की माझ्याकडे आकडेवारी आहे नगरपालिकेची.
म्हणजे काम हा एक पॉईंट असेल आणि त्या पॉईंटवर काका इलेक्शन जिंकतील असं वाटतं.
100% काका हाय फक्त कामाच्या पॉईंट आणि कामाच्या पॉईंटवरच, कारण कामच त्यांचं भयानक आहे.
बरोबर.
काकांना कामाशिवाय, काका हा 24 तास लोकांसाठी राबणारा नेता आहे. मी बघितलं आम्ही डोळ्यानं की 24 तास लोकांसाठी आणि त्यांच्यासाठी वेळ देणार आहे.
बरोबर.
कारण आमची भेट व्हायची नाही, लोकसभेला भेट व्हायची नाही, आता विधानसभेला त्यांच्या बैठकी झाल्या, तर एवढं त्यांचं कामाचा व्याप आहे, त्या कामाच्या जोरावरच काका निवडून येतील 100%.
अगदी. तर आपल्यासोबत हे होते महायुतीचे जे उमेदवार आहेत sanjay kaka patil यांचे समर्थक विमी शिरतोडे. मुद्दाम यावेळी जरा वस्तुनिष्ठ चर्चा करूयात म्हटलं की कोण निवडून येणार आहे, कोण पराभूत होणार आहे, याच्यापेक्षा जे निवडून येणार आहे ते की साधारण कितीच्या मतानं लीड निवडून येणार आहे, किती मताधिक्य साधारण विजयी उमेदवाराचं असणार आहे, याच्यावरती आपण ही चर्चा केली. याच्यानंतर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत रोहित पाटील, त्यांच्याही समर्थकांशी आपण या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत आणि वस्तुनिष्ठ निष्कर्ष आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत की साधारण किती मतांचे लीड विजयी उमेदवाराचा असेल. अजूनही आमच्या सडेतोड न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.